आज लय दारू पिलोय. आज बायकोचा काटाच करणार फोन लावून. एका समाज सुधारकाला फोन करतोय मी आता. बघू आता काय होतंय ते काय नाही ते. हॅलो,
हॅलो, काय
समाज सुधारक समाज सुधारक बोलताय का satybhama तुम्ही?
काय हॅलो, कोण बोलतंय?
satybhama बोलता का तुम्ही समाज सुधारक?
समाज सुधारक नाही, पण समाज समाज कार्यकर्ते आहे, सामाजिक कार्यकर्ते आहे मी. बोला ना, कोण बोलतंय?
मग तीच तीच म्हणलं, मला माझ्या बायकोनं लय मारलंय आज.
कवा?
मला लय मारलंय, ताणून ताणून मारलंय. एखाद्या जर महिलेवर अन्याय झाला तर तुम्ही लगेच अन्यायाविरुद्ध हाक उचलता हो.
हा,
मग आता मला माझ्या बायकोनं मारलंय, मला पण न्याय मिळवून दिला पाहिजे तुम्ही.
मग तुम्ही पोलीस ठाण्यात जायचं की मला मला कॉल करू सर?
पोलीस ठाणे जाण्यापेक्षा तुमची मदत घेतलेली लय भारी आहे.
म्हणजे मी तुम्हाला मदत करीन असं वाटतंय.
हा, केली पाहिजे. तुम्ही महिलांना मदत करता, मग पुरुषाला बी करा, काय प्रॉब्लेम आहे?
मग मी कवा म्हणलंय असं की मी पुरुषाला मदत करत नाही म्हणून?
मग मला बी करा. माझ्या बायकोनं लय मला मारलंय ताणून ताणून, मी काय करू आता?
कशानं मारलंय तिनं?
मला बेलण्यानं मारलंय चपात्या करता करता.
चपात्या करता करता, स्वयंपाक करता करता तिनं कसं काय मारलंय तुम्हाला?
काय केलं तर तिनं चपात्या करत करत मोबाईल साईडला लावला आणि तिनं रील्स बनवली होती त्या गाण्यावर, राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. मग मग
अच्छा, म्हणून हा
मग मी काय केलो, ती मोबाईल डायरेक्ट फोडूनच टाकलो.
हा.
मग मोबाईल कशामुळं फोडला म्हणली आणि तिथलंच बेलणं घेऊन किचनमध्ये मला मारलं ताणून ताणून लावलं.
तुम्ही जर माझ्यासारखेचा नवरा असता तर म्या बेलण्यानं नसतं हाणलं, म्या चुलीतलं पोळतं लाकूड असतं का तर त्यानंच पोळविलं असतं. मोबाईल फोडून टाकीत असते होय, रील करायली बायको म्हणून, रील करायली म्हणून बायकोनं मारलंय.
हा, मी करायला नव्हतो, तिनं रील्स करायला ती हो, ती रात्री अर्धा रात्री.
मग काय झालं आता? काय ती एकटीच करायली का बाबा रील? सारी दुनिया करायली ना, कसं कळत नाही गड्याला बी. ह्या ह्याच्यामुळे तर हे मग तुम्ही मार खातात.
मी मार खाऊ जावो, पण तिनं मला कशाला मारायचं? नवऱ्याची रिस्पेक्ट आहे का नाही?
हो, नवऱ्याची रिस्पेक्ट आता तुम्ही बघता, मला माहित नाही तुम्ही माझ्याबद्दल आता तुम्हाला कुणी फोन दिलाय कुणाला ठावं. आता हिर हिर काय म्हणतात ना, हिर अंगान काय म्हणते तसं झालंय हे. मी काय गड्याला बी मदत करते आणि बायाला बी मदत करते, पण असं ती स्वयंपाक करायला लागली, रील बनवायली, ती काय एकटी बाया नाही ना बनवायली, साऱ्या जगात बाया रील बनवायला आता, आणि त्याच्यातून पैसे कमवायला लागले आता. तुमच्या बोलण्यातून तर मला वाटतंय तुम्ही काम धंदा नाही करत, तुम्ही बहुतेक पेताड आहेत काय की.
म्या दारू पितो, माझ्या बापाचं शेत विकून दारू पितो. मी माझ्या बायकोच्या सासऱ्याची तिच्या बापाची जमीन विकली का?
हा, आणि मग सोय पण कशावर केलं होतं तुम्ही तिच्या संग?
ती कसं काय करणार, माझ्या पंजेनं जमीन थुलती ती विकून मी दारू पिली. तुमच्या बापाचं काय विकलं का मी?
अहो ऐका भाऊ, आता तुम्ही तुम्हाला मो किती बोलणं कळन तर दारूच्या निशात मला कळा ना, पण तुम्ही सोयरीक जमिताना तुमच्या बापाचं आजा पंजाचं वावर दाखवून ती सोय पण केली असेल ना, तेव्हा तिच्या मायबापानं तुम्हाला ती पोरगी दिली असेल ना.
तुमचं समज बरोबर आहे हो, तुमचं पण समज बरोबर आहे, पण दारू मी माझ्या पैशाचं पितोय, मी काय तिची.
अहो तुमच्या पैशाची दारू नसती ती, तुमच्या संसारातलं तिच्या संसारातले पैसे जातेत. लेकरं बाळ असं जर तुम्ही शेतबाडी इकून परगंती लागला तर तिनं कुठं रस्त्यावर येऊन राहायचं वय का? मग ती बेललं नाही. मी तर म्हणते उरावर बसू बसू असे पेताड नवरे हाणले पाहिजे बायकायनं.
आम्ही पेताव म्हणूनच आपल्या अर्थव्यवस्था चालते, एवढं लक्षात ठेवा तुम्ही सुद्धा.
बाया काय अर्थव्यवस्था मान, किती ऍक्सिडेंट होत्यात, किती व्यसन मुक्ती केंद्र आहेत, किती गुन्हे घडतेत, किती खुन होतेत, किती बलात्कार होतेत, त्याचे अर्थ त्याच्यानं अर्थव्यवस्था बिघडलेली तुम्हाला नाही का कळत?
बरं ते झालेलं झालं, माझ्या बायकोनं मला मारलंय, ते कसं मिटविणार आहो तुम्ही भांडण मला सांगा.
तुम्ही दारू नाही प्यायचं मला जर सांगितलं की मी आता इथून पुढे दारू नाही पिणार, वावर नाही ऐकणार, तर मग मी त्या बायकोला तुमच्या सांगते की बाई मारू हाणू नको, संसार मोडन म्हणून.
पण तुम्ही कशाला मला सांगा लागलाय? माझी बायको आहे, मला मारेल ती, काळ्या असू द्या गोऱ्या असू द्या, माझी बायको मला अप्रूग आहे, तुम्ही कशाला सांगाल?
अहो तुम्हीच म्हणालात ना भांडण मिटवायचं, मग आता भांडण काय कोर्टात न्यायचं का ठाण्यात न्यायचं का? सगळे भांडणं काय ठाण्यात नेले ना सुटतात काय?
आमचं नवरा बायकोचं नातं आहे, शेवटी आम्ही दोघं जणच एकत्र येत आहोत. तिनं मला मारलं तर मारू द्या की, काय व्हालंय मग तुम्हाला?
तुम्ही तर आता म्हणला मला मला तर मला न्याय द्या म्हणून म्हणून म्हणायले, मग खा मारण सोडवा, तुमचे नवरा बायकोचेच भांडणं आहे तर करा कसं करायचंय तर रेटाचा संसार मग तसाच.
तुम्ही मला फोन कशाला केला हो बरं?
आता बाया काय नवल नवटन काय म्हणतात बाया हे, आ इग कळीन बस पाटकुळीत आहे का नाही बघ बाया नारायण कोण आहे ते कुणाला ठावन मला फोन केला आणि म्हणतोय त्यानंच मला म्हणतोय तुम्ही कशाला मला फोन केलाय.
मला फोनच तुम्ही
उठल्याची ना ते धंदा मला ते तसले काय धंदे येत नाहीत काय नाही तर. हो सांगायला लागले मी, तुम्हीच मला फोन केला म्हणा की तुम्ही मला कशाला फोन केला, मग काय काम धंदा नाही तुमच्याजवळ मला कॉल करायला.
आमच्या नवरा बायकोच्या भांडणात तुम्ही पडू नका ना.
अहो माय नवरा बायकोच्या भांडणात सरकार पडत आहे आणि तुम्ही मला म्हणतात की पडू नका तुम्ही भांडणात म्हणून.
हं.
तुम्हाला काय लायसन दिलंय तिला मारायचं, सोयरपण खोटी माहिती देऊन करायचं, वावर दाखवून सोयरपण करायचं, लग्न करायचं, लेकरं बाळा असताना दारू लागायचं, वावर विकायचं, तिलाच हाणायचं, तिचाच मोबाईल फोडायचा. हा अरे अशा ना बायका नादानात ना कशाला नात्यान काम हाणायचं नाही तर नवऱ्याला अशा पिदा द्यायला.
मला दारुड म्हणू नका, मी दारू पेत नाही, मी अमृत पिणारा माणूस आहे.
बाया माय काय हो माय, साऱ्या देवाय ना साता समुद्रापलीकडे हिसाळलेला अमृत तुम्हालाच भेटलंय.
अमृत लय भारी असतंय आणि आम्ही अमृत पिणारी माणसं असतो.
मग मी काय म्हणते ऐका ना, जरसं का अमृत तुमच्या बायकोला पाजा, लेकराला पाजा आणि उरलेलं मलाही पाठवा इकडं, म्हणजे मी पेते. मग आपण सारा झिंगाट मामला हो, सगळा देश होऊ द्या का तर म्हणा अर्थव्यवस्था सुधारणार आहे.
नाही नाही, ते तुमच्यासारखंच औषध नाही, आमच्यासारखंच औषध आहे.
असं आहे होय, म्हणजे बायाचं नाही, तुमच्यात गड्यासाठी सरकारनं काढले होय.
हा, आमच्यासाठी आहे ते नुसतं.
हा माय नका भाऊ, हे काय चांगलं नसतं दारू पिणं, लेकरं बाळ लय परगंती लागत येतं. दारुडा कुठं चिवडा वर करून पडतोय आणि बायको ह्याच्या बांधा धुरायला तर त्या बांधाला जाय करती, मजून मजुरी करती, लेकराचे शिक्षण होत नाहीत, पो लहान पोरी असत्या तर त्याच्या शाळा बंद होत्या. आता तुम्हाला कसं सांगू मी, ह्याच्यावरच काम करीते.
माझी लेकरं लय चांगले आहे, ती लय प्रेम करते ती माझ्यावर.
अहो, आता लहान आहे तर म्हणून, पण एकदा कळलं ना की बाप आपला उताना होऊन कुठे मुतत पळाय पडलाय ब- पडतोय चटीत म्हणून, तेव्हा त्या लेकराच्या मनातून सुद्धा उतरतात तुम्ही. लेकराला बाप आहे म्हणून सुद्धा दाखवू वाटत नाही लोकायला की हे आमचा बाप आहे म्हणून झुलत चालायला दिसतोय सर रस्त्यानं.
बरोबर आहे बरं का ताई, तुम्ही सांगितलेलं माझ्या मनात घुसलंय आणि तुम्ही लय डेंजर समजावून सांगता. माझी उतरलीच पाक आता, दारूच उतरली.
उतरली का?
उतरली.
<laughs> भले भल्याची उतरती बाबा, तुम्हाला काय सांगू आता. <laughs>
<laughs> नाही, खरं आहे बरं का. धन्यवाद राव तुम्ही समजावून सांगितल्याबद्दल मला.
काय? बर बर, असंच हा असंच लोकाला पण सांगा. आणि कुणी कसले मित्र आले चल दोस्ता म्हणाले तर जाऊ नका, लेकरा बाळात राहा, बायकोला मारू नका, तिला दुसरा मोबाईल घेऊन द्या, दोघं रील बनवा, आनंदात राहा, पैसे कमवा, काय जास्त तर कधी जर अडचण आली तर मला कॉल करा. संसार मोडू नका, तिला मारू नका. हा
चालतंय ताई, तुम्ही असंच समाजसेवा करत राहा, महिलांना न्याय मिळवून द्या, हीच तुमच्याकडे फक्त प्रार्थना आहे आपली.
बरं बरं, काय हरकत नाही. तुम्ही पण महिलांना लोकांना मदत करा, बायकोला मारू नका बाबा. हा.
ठीक आहे मॅडम, धन्यवाद. ही satybhama हाय का नाही मित्रांनो, लय डेंजर बाय आहे ही. समाज सुधारक आहे, महिलांना न्याय मिळवून देते आहे. आणि कसलं बी पिदूळ राहू द्या आणि कसला बी डेंजर पुरुष राहू द्या, त्यांचे पुढे डायरेक्ट गुडघंच टेकतंय, मला माहिती आहे. कारण त्यांना लय वरचं कळतंय आणि त्यांनी लय कोणाकोणाला न्याय मिळवून देते ती.